Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोध दशक दहावा समास दहावा चळाचळ निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासामध्ये समर्थ रामदास स्वामी चल म्हणजे जे बदलते, नश्वर आणि अस्थिर आहे, तर अचल म्हणजे जे स्थिर, नित्य आणि शाश्वत आहे. समर्थ रामदास स्वामी या निरूपणात संसार आणि आत्मतत्व यातील फरक अत्यंत स्पष्टपणे मांडतात. देह, मन, इंद्रिय, विषय, सुख, दुःख, यश, अपयश हे सर्व चल आहेत. काळाच्या प्रवाहात ते सतत बदलत राहतात आणि त्यावर विश्वास ठेवला तर भ्रम व दुःख निर्माण होते. मनाची चंचलता हीच बंधनाचे मूळ आहे असे समर्थ सांगतात. याच्या विरुद्ध अचल तत्व म्हणजे आत्मा, परमेश्वर, ब्रह्म, जे कधीही बदलत नाही, नष्ट होत नाही. जो साधक विवेकाने चल गोष्टींपासून अलिप्त होऊन अचल तत्वाशी निष्ठा ठेवतो तो स्थैर्य, शांती आणि मुक्ती प्राप्त करतो. सारांश, चल वस्तूवर आसक्ती म्हणजे बंधन, अचल तत्वाचा बोध म्हणजेच मोक्षाचा मार्ग होय, असा विचार समर्थ या समासामध्ये व्यक्त करत आहेत. त्याचं वाचन आपण करूयात. श्रीराम. गगनासारिखे ब्रह्म पोकळ, उदंड उंच अंतराळ, निर्गुण निर्मळ निश्चळ सदोदित श्रीराम. त्यास परमात्मा म्हणती, अनेक नामे नेनो किती, परी ते जाणिजे आदि अंती, जैसे तैसे श्रीराम. विस्तीर्ण पसरला पैस, होता दाटला अवकाश, भासची नाही निराभास, जैसे तैसे श्रीराम. चहूकडे पाताळ तळी, अंतची नाही अंतराळी, कल्पांतकाळी सर्व काळी संचलेची असे श्रीराम. ऐसे काही एक अचंचळ, ते अचंचळी भासे चंचळ, त्यास नामेही पुष्कळ त्रिविधा प्रकारे श्रीराम. न दिसता नाव ठेवणे, न देखता खून सांगणे, असो हे जानाया कारणे नामाभिधाने श्रीराम. मूळ माया मूळ प्रकृती, मूळ पुरुष ऐसे म्हणती, शिवशक्ती नामे किती नाना प्रकारे श्रीराम.
परिजे नाम ठेविले जया, आधी ओळखावे तया, प्रचिती विन कासया वल्गना करावी श्रीराम. रूपाची न धरिता सोये, नामा सरिसे भरंगळो नये, प्रत्ययावीन गळंगा होय, अनुमान ज्ञाने श्रीराम. निश्चळ गगनी चंचळ वारा, वाजो लागला भरारा, परी त्या गगना आणि समीरा भेद आहे श्रीराम. तैसेच निश्चळ परब्रह्म, चंचळ माया भासला भ्रम, त्या भ्रमाचा संभ्रम करून दावू श्रीराम. जैसे गगनी चालिला पवन, तैसे निश्चळी झाले चळन, इच्छा स्फूर्ती लक्षण स्फूर्ण रूप श्रीराम. अहंपणे जाणीव झाली, तेची मूळ प्रकृती बोलिली, महाकारणताया रचली ब्रह्मांडीची श्रीराम. महामाया मूळ प्रकृती, कारण ते अव्याकृती, सूक्ष्म हिरण्यगर्भ म्हणती विराट ते स्थूळ श्रीराम. ऐसे पंचीकरण शास्त्र प्रमेय, ईश्वर तनु चतुष्टये, म्हणून हे बोलणे होये जाणीव मूळ माया श्रीराम. परमात्मा परमेश्वर, परेश ज्ञान घन ईश्वर, जगदीश जगदात्मा जगदीश्वर, पुरुष नामे श्रीराम. सत्तारूप ज्ञान स्वरूप, प्रकाश रूप ज्योतिरूप, कारण रूप चिद्रूप, शुद्ध सूक्ष्म अलिप्त श्रीराम. आत्मांतरात्मा विश्वात्मा, द्रष्टा साक्षी सर्वात्मा, क्षेत्रज्ञ शिवात्मा जीवात्मा, देही कुटस्थ बोलिजे श्रीराम. इंद्रात्मा ब्रह्मात्मा हरिहरात्मा, यमात्मा धर्मात्मा नैऋत्यात्मा, वरुण वायो कुबेरात्मा, ऋषिदेव मुनी धर्ता श्रीराम. गणगंधर्व विद्याधर, यक्ष किन्नर नारद तुंबर, सर्व लोकांचे अंतर तो सर्वांतरात्मा बोलिजे श्रीराम. चंद्र सूर्य तारा मंडळे, भूमंडळे मेघमंडळे, एकवीस स्वर्गे सप्तपाताळे, अंतरात्माच वर्तवी श्रीराम. गुप्तवल्ली पाल्हाळली, तिची पुरुष नामे घेतली, आता श्रीनामे ऐकिली पाहिजे श्रोती श्रीराम. मूळ माया जगदीश्वरी, परमविद्या परमेश्वरी, विश्ववंद्या विश्वेश्वरी, त्रैलोक्य जननी श्रीराम. अंतरहेतु अंतरकळा, मौन्य गर्भ जाणीव कळा, चपळ जगज्योती जीवन कळा, परा पश्यंती मध्यमा श्रीराम. युक्ती बुद्धिमती धारणा, सावधानता नाना चाळना, भूत भविष्य वर्तमाना उकलून दावी श्रीराम. जागृती स्वप्न सुषुप्ती जाणे, तुर्या ताटस्था अवस्था जाणे, सुख दुःख सकळ जाणे मानापमान श्रीराम. ते परम कठीण कृपाळू, ते परम कोमळ स्नेहाळू, ते परम क्रोधी लोभाळू, मर्यादे वेगळी श्रीराम. शांती क्षमा विरक्ती भक्ती, अध्यात्म विद्या सायोज्य मुक्ती, विचारणा सहज स्थिती जयेची श्रीराम. पूर्वी पुरुष नामे बोलिली, उपरी श्रीनामे निरोपिली, आता नपुंसक नामे ऐकिली, पाहिजे चंचळाची श्रीराम. जाणणे अंतकरण चित्त, श्रवण मनन चैतन्य जीवित, येते जाते सुचित होऊन पहा श्रीराम. मीपन तुपन जाणपन, ज्ञातेपन सर्वज्ञपन, जीवपना शिवपन ईश्वरपन, अलिप्तपन बोलिजे श्रीराम. ऐसी नामे उदंड असती, परिते एकची जगज्योती, विचारवंत ते जाणती सर्वांतरात्मा श्रीराम. आत्मा जगज्योती सर्वज्ञपन, तिन्ही मिळोन एकची जाण, अंतकरणची प्रमाण ज्ञप्ती मात्र श्रीराम. ढीग झाले पदार्थाचे, पुरुष स्त्री नपुंसक नामाचे, परंतु सृष्टी रचनेचे किती म्हणून सांगावे श्रीराम. सकळ चाळिता एक, अंतरात्मा वर्तवी अनेक, मुंगीपासून ब्रह्मादिक तेनेची चालती श्रीराम. तो अंतरात्मा आहे कैसा, प्रस्तुत ओळखावा आमासा, आता प्रकारींचा तमासा येथेची आहे श्रीराम. तो कळतो परी दिसेना, प्रचित येते परी भासेना, शरीरी असे परी वसेना एके ठाई श्रीराम. तीक्ष्णपणे गगनी भरे, सरोवर देखताच पसरे, पदार्थ लक्षून उरे चहूकडे श्रीराम. जैसा पदार्थ दृष्टीस दिसतो, तो त्या सारिखाच होतो, वायो होऊन विशेष तो चंचल विषयी श्रीराम. कित्येक दृष्टीने देखे, किती एक रसनेने चाखे, किती एक ते ओळखे मने करुणी श्रीराम.
श्रोत्री बैसोन शब्द ऐकतो, घ्राणेंद्रिये वास घेतो, त्वचेंद्रिये जाणतो शीतोष्णादिक श्रीराम. ऐशा जाणे अंतरकळा, सकळा मध्ये परी निराळा, पाहता त्याची अगाध लीळा, तोची जाणे श्रीराम. तो पुरुष ना सुंदरी, बाळ तारुण्य ना कुमारी, नपुंसकाचा देहधारी, परी नपुंसक नव्हे श्रीराम. तो चालवी सकळ देहासी, करुण अकर्ता म्हणती त्यासी, तो क्षेत्रज्ञ क्षेत्रवासी, देही कुटस्थ बोलिजे श्रीराम. द्वाविमौ पुरुषौ लोके, क्षरश्चाक्षर एव च, क्षरः सर्वाणि भूतानि, कूटस्थोऽक्षर उच्यते. दोन्ही पुरुष लोकी असती, क्षराक्षर बोलिजेती, सर्व भूते क्षर म्हणती, अक्षर कुटस्थ बोलिजे श्रीराम. उत्तम पुरुष तो आणिक, निष्प्रपंच निष्कळंक, निरंजन परमात्मा एक, निर्विकारी श्रीराम. चारी देह निरसावे, साधके देहातीत व्हावे, देहातीत होता जाणावे अनन्य भक्त श्रीराम. देह मात्र निरसून गेला, तेथे अंतरात्मा कैसा उरला, निर्विकारी विकाराला ठाव नाही श्रीराम. निश्चळ परब्रह्म एक, चंचल जाणावे माईक, ऐसा प्रत्यय निश्चयात्मक विवेके पहावा श्रीराम. येथे बहुत न लगे खळखळ, एक चंचळ एक निश्चळ, शाश्वत कोणते केवळ ज्ञाने ओळखावे श्रीराम. असार त्यागुण घेईजे सार, म्हणून सारा सार विचार, नित्यानित्य निरंतर पाहती ज्ञानी श्रीराम. जेथे ज्ञानाची होते विज्ञान, जेथे मनाची होते उन्मन, तेथे कैचे चंचळपण आत्मयासी श्रीराम. सांगनो वांगणीचे काम नव्हे, आपुल्या अनुभवे जाणावे, प्रत्ययाविन सिनावे तेची पाप श्रीराम. सत्या एवढे सुकृत नाही, असत्या एवढे पाप नाही, प्रचिती विन कोठेची नाही समाधान श्रीराम. सत्य म्हणजे स्वरूप जाण, असत्य माया हे प्रमाण, येथे निरूपिले पाप पुण्य रूपे सहित श्रीराम. दृश्य पाप ओसरले, पुण्य परब्रह्म उरले, अनन्य होताच झाले नामातीत श्रीराम. आपण वस्तू स्वतः सिद्ध, तेथे नाही देह संबंध, पापराशी होती दग्ध येणे प्रकारे श्रीराम. एरवी ब्रह्मज्ञाने विन जे जे साधन तो तो सीन, नाना दोषांचे क्षाळन होईल कैसे श्रीराम. पापाचे वळले शरीर पापची घडे तदनंतर, अंतरी रोग वरी वरी उपचार काय करी श्रीराम. नाना क्षेत्री हे मुंडिले, नाना तीर्थी हे दंडिले, नाना निग्रही खंडिले ठाई ठाई श्रीराम. नाना मृत्तिकेने घासिले अथवा तप्त मुद्रेने लासिले, जरी हे वरी वरी त्रासिले तरी शुद्ध नव्हे श्रीराम. शेणाचे गोळे गिळिले, गोमूत्राचे मोघे घेतले, माळा रुद्राक्ष घातले काष्ठमणी श्रीराम. वेश वरी वरी केला परी अंतरी दोष भरला, त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे श्रीराम. नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटने, सर्वाहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा श्रीराम. आत्मज्ञान पाहे सदा त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, दुष्ट पातकाची बाधा निरसोन गेली श्रीराम. वेदशास्त्री सत्य स्वरूप तेची ज्ञानियांचे रूप, पुण्य जाहाले अमूप सुकृते सीमा सांडिली श्रीराम. या प्रचितीच्या गोष्टी प्रचित पहावी आत्मदृष्टी, प्रचित वेगळे कष्टी होऊच नये श्रीराम. आगाये प्रचितीचे लोक हो, प्रचित नसता अवघा शोक हो, रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चळाचळ निरूपण नाम समास दहावा समाप्त. दशक दहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.